संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सहा ऑगस्ट बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. दादरमधील कबूतरखाना हटवण्यावरून जैन समाज रस्त्यावर उतरला आहे. मुंबई महापालिका प्रशासनाने टाकलेली ताडपत्री हटवण्यात आली आहे. यावरून वाद रंगला आहे. ताडपत्री काढत असताना पोलीस आणि जैन समाज यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. दादरच्या रस्त्यावर जैन समाज उतरला आहे. महिलांचा यात लक्षणीय सहभाग आहे. महिलांनी ताडपत्री फाडून आत प्रवेश केला. हा कबूतरखाना पुन्हा सुरू करावा अशी विनंती जैन समाजाने राज्य सरकारला केली आहे. पुढील बातमी बघा. उत्तराखंडमधील धराली इथं ढगफुटीनंतर भीषण दुर्घटना घडलीय. माती अन चिखलासह पाण्याचा मोठा प्रवाह पर्वतावरून खाली आला. यामुळे धराली गावातील हॉटेल्स, होमस्टे मातीच्या ढिगायाखाली गाडले गेले आहेत. दरम्यान पुण्यातील काही पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी याबाबत माहिती दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी चोवीस पर्यटकांची यादी दिली असून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नसल्याचं म्हटलंय. मंचर इथले हे सर्वजण असून ते उत्तराखंडमध्ये अडकले आहेत. त्यांच्याशी संपर्क होत नसल्यानं कुटुंबीय तणावात आहेत. याबाबत उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर धामी यांच्याशी संपर्क केला आहे. त्यांना चोवीस जणांची माहिती दिली असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. पुढील बातमी बघा. बेस्टच्या महाव्यवस्थापक पदावर नियुक्तीसाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगवेगळे आदेश काढत वेगवेगळ्या व्यक्तींची नियुक्ती केल्याचा प्रकार समोर आलाय. दोन्ही नेत्यांमध्ये समन्वय नसल्यानं घडलेल्या या प्रकारामुळे प्रशासनात मात्र मोठा गोंधळ उडाला आहे. मुख्यमंत्र्यांचा की उपमुख्यमंत्र्यांचा, कोणाचा आदेश पाळायचा असा प्रश्न प्रशासनाला पडलाय. पुढील बातमी बघा. सध्या अनेक वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असल्याचे पाहायला मिळत आहे, तर काही वाहनांवर अद्यापही अशा नंबर प्लेट दिसत नाही. परिवहन विभागाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक केले आहे. यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑगस्टपर्यंत देण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टनंतर एच एस आर पी नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे थेट एक ते दहा हजार रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. मात्र ज्यांनी पंधरा ऑगस्टपूर्वी अपॉइंटमेंट बुक केली आहे परंतु फिटमेंट त्या नंतरच्या तारखेला आहे त्यांना दंड लागणार नाही.